गेल्या काही वर्षांपासून सातपूर परिसरामध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. सातपूर कॉलनीतील स्वराज्य मित्रमंडळ आणि शिवनेरी मित्रमंडळ आयोजित सातपूरचा राजा मंडळानं गणपती फेस्टिवल आयोजन करून या उत्साहामध्ये अधिकच भर घातली आहे. गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीनं उत्सव आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे Nashik पोलीस आयुक्तालयात आयोजित बक्षीस स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावण्याचा बहुमान देखील सातपूरचा राजा या मंडळानं मिळवला आहे. बुधवारी गणपती फेस्टिवलच्या पाचव्या दिवशी सातपूरची कायदा सुव्यवस्था बघणारे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक पाटील यांना आरती करण्याचा मान देण्यात आला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न होताच माजी नगरसेविका इंदुमती नागरे यांच्या हस्ते शेखर देशमुख यांचा स्मृतिचिन्ह आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला. त्याबरोबरच रणजित नलावडे आणि पाटील यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी शेखर देशमुख यांनी मंडळाच्या कार्याचं कौतुक करत मंडळाच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
राजा गणेश मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बालगोपाळ, सर्व भगिनींनो, गेल्या वर्षीपासून पाहतोय मी की सातपूरचा राजा अतिशय अभिनव पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करतात, जेणेकरून लहान बालकापासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांना या कार्यक्रमाचा आनंद घेता यावा, गणेशोत्सवाचा आनंद घेता यावा असा प्रयत्न आपल्या व्यवस्थापक मंडळाचा असतो. आणि आत्ताच कळालं आहे की आत्ताच सुप्रसिद्ध जादूगार श्री रघुवीर यांचे जादूचे प्रयोग पण इथे ठेवले आहेत. त्याच्यामुळे खरंच अतिशय उत्कंठावर्धक कार्यक्रम येथे ठेवलेला आहे आणि रघुवीर साहेब पण इथे उपस्थित झाले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने हा गणेशोत्सव आपण साजरा करतात. वर्षानुवर्ष असाच आपण साजरा करावा. या मंडळाला याच कारणामुळं मागच्या वेळेस आपल्या आयुक्तालयातर्फे बक्षीस पण मिळालेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंडळाचं हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच अभिनव उपक्रम आपण राबवावे, जेणेकरून ही परंपरा पुढे अखंडित चालू राहील असा विश्वास येथे व्यक्त करतो. आणि पुन्हा.
सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या संकल्पनेतून आणि सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके आणि पी एल ग्रुपचे दीपक लोंढे यांच्या प्रयत्नातून मंडळाच्या वतीनं सर्व स्तरातील नागरिकांच्या मनोरंजनासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलं असून यात गेल्या तीन पिढ्यांपासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे तिसऱ्या पिढीतील राजेंद्र रघुवीर जादूच्या कार्यक्रमाचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या व्यासपीठाचा पूजन स पोलीस आयुक्त शेखर देशमुख, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, उषा शेळके यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलं.
यावेळी इंदुमती नागरे यांचा उषाताई शेळके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सोळा हजाराहून अधिक जागतिक कीर्तीचे जादूचे प्रयोग सादर करत जादूगार जितेंद्र रघुवीर यांनी उपस्थितांचे मन जिंकले. कार्यक्रमाप्रसंगी चेतन खैरनार, विजय शिंदे, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, गौरांग सोमवंशी, सागर शेळके, भारत गांगुर्डे, बापू बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, बापू सावकार, सुशील सहाने, श्याम खुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, महेश घोंगाणे, किशोर तायडे, संदीप सोनवणे, किरण मैड, नितीन सोमवंशी, विशाल मैड, कुणाल सर सूर्यवंशी, बंटी निकम, अशोक आहिरे, शुभम कोर या पदाधिकाऱ्यांचा सातपूरच्या राजा गणेशोत्सवासाठी अखंड परिश्रम घेणारे शिवनेरी मित्रमंडळी आणि स्वराज्य मित्रमंडळासह पी एल ग्रुपचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.